शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे ग्रामपंचायत कार्यालयात थोर समाजसुधारक, बहुजन समाजातील शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 196व्या जयंती दिनानिमित्त ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मेघा निकम यांनी रमजान ईद निमित्ताने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी लोकनियुक्त सरपंच मेघा निकम, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, जिल्हा परिषद सदस्या यांचे प्रतिनिधी प्रेमचंद शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, प्रदीप देवरे, डोंगर कोळी, सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील, जितेंद्र माळी, हिलाल रायसिंग, सुनील निळे, सचिन शिरसाट, राजेंद्र सावळे, पत्रकार रतिलाल महाराज आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. खुद्द महात्मा गांधी यांनी खरे महात्मा असं वर्णन केले असे महात्मा फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या गुरुस्थानी ज्यांना ठेवले असे महात्मा फुले आणि वीर सावरकर यांनी ज्यांना खरेच आधुनिक भारताचे सामाजिक क्रांतिकारक म्हटले असे महात्मा फुले आणि माझ्या दृष्टीने सर्वात आवश्यक असलेले, सर्वात महत्त्वपूर्ण असलेले, स्त्री पुरुष समानता मानणारे आणि स्त्री शिक्षणाचे मुहूर्तमेढ रोवणारे असे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने मी थाळनेर ग्रामपंचायततर्फे त्यांना विनम्र अभिवादन करते आणि सर्वांना या महात्मा फुले यांच्या जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा देते. तसंच आज रमजान ईद असल्यामुळे सर्व <clears throat> आपल्या मुस्लिम बांधवांना ईद या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.